आजच्या या आपल्या निर्णायक सभेसाठी उपस्थित या राज्याचे कर्तबगार आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत सर, माझे सहकारी प्रदीपजी निर्मळ, अण्णा कांबळे, खडके बापू, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि या ठिकाणी उपस्थित बंधू भगिनींनो, तरुण सहकारी मित्रांनो, मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु 2014 साली ज्या वेळेला मला माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्त्याला या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि माझी फारशी ओळख नसताना देखील आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून दिलं. 2014 साली आपण निवडून आल्यानंतर ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला, ज्या लोकांनी आपल्याला मतं दिली, त्या लोकांची आपण सेवा केली पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांच्या अडीअडचणीला धावून गेलं पाहिजे. म्हणून आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता अशा पद्धतीची योजना स्वखर्चातनं राबवली. जवळपास 8 महिने आपण अशा पद्धतीने काम करत राहिलो. ज्या वेळेला 100 लोकांच्या सह्या माझ्यापर्यंत यायच्या आणि जेव्हा लोक सांगायची की आम्ही तुम्हाला ओळखत नव्हतो, त्यामुळे आम्ही तुम्हाला मतदान केलं नाही, परंतु आमची अशी अशी पाण्याची समस्या असेल, आष्टी उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल, शिरापूरच्या टप्पा 2चा प्रश्न असेल, या पद्धतीचे अनेक प्रश्न जे मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी पोषक ठरणार आहेत, अशा प्रश्नांची उकल करण्यासाठी, अशा प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला सत्तेतल्या लोकांच्या मदतीची गरज आहे. राजकारणामध्ये केवळ भावनिक होऊन चालत नाही, तर राजकारणामध्ये काम करत असताना कार्यकर्त्याने वास्तववादी दृष्टिकोन ठेवावा लागतो आणि आपल्या मागे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं, आपल्या मागे असणाऱ्या जनतेचा विश्वासघात होणार नाही, त्यांची कामं रखडणार नाही, त्यांची कामं पूर्ण होतील अशा पद्धतीचं नियोजन पुढच्या काळामध्ये करावं लागतं. माझी कोणतीही राजकीय अपेक्षा न ठेवता, कुठल्याही पद्धतीची सध्या राजकीय महत्वाकांक्षा न बाळगता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना ताकद द्यायची आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहायचंय, अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचा विश्वास, अशा पद्धतीचं आवाहन या जाहीर सभेच्या निमित्ताने करतो. अधिक वेळ बोलत नाही, परंतु हा रमेश कदम तुम्हाला शब्द देतो, आज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून आलात, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही इथे या कार्यक्रमाला हजेरी लावली, त्यामुळे तुमचा माझ्या माता भगिनींचा पाण्याचा प्रश्न असेल, माझ्या तरुण युवकांना रोजगार देण्याचा प्रश्न असेल, या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या विकासाचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, एवढा विश्वास या निमित्ताने देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे सगळ्यांच्या, जोरदार.